नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया कोरोना काळातील 18 महिने थकीत महागाई भत्ता संदर्भात राज्यसभेत अतारांकित प्रश्न. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सरकारी कर्मचाऱ्यांना कोरोना काळामध्ये महागाई भत्ता गोठविण्यात आलेला होता. सदर गोठविण्यात आलेल्या महागाई भत्ता संदर्भात श्री जावेद अली खान व श्री रामजी लाल सुमन यांनी दिनांक 4/2/2025 रोजी राज्यसभेत अतारांकित 236 उपस्थित करण्यात आला होता. अतारांकित प्रश्न यामध्ये कोरोना काळातील केंद्र सरकारी व निवृत्ती वेतनधारकांच्या गोठविण्यात आलेला 18 महिने महागाई भत्ता कधी अदा करण्यात येईल किंवा सध्या देशाची आर्थिक स्थिती सुधारली तरी सरकारकडून सदर कालावधीतील डीए थकबाकी अदा करेल काय? जर अदा करणे नियोजित नसल्यास त्याचा तपशील व ठोस कारणे विचारण्यात आलेले होते. सदर अतारांकित प्रश्नावर अर्थ मंत्रालयाचे राज्यमंत्री श्री पंकज चौधरी यांनी उत्तर दिले आहे. सदर उत्तरामध्ये नमूद करण्यात आलेले आहे की दिनांक 1/1/2020, 1/1/2020 व दिनांक 1/1/2021 पासून केंद्र सरकारी कर्मचारी निवृत्ती वेतनधारकांना महागाई भत्ता डीए, महागाई भत्ता सवलत म्हणजेच डीआरचे 3 हप्ते गोठविण्याचा निर्णय कोरोना या साथीच्या आजारामुळे घेण्यात आला होता. सदर प्रयोजनार्थ पैसा हा कोरोना आजाराच्या उपचार कल्याणकारी उपायांकरिता खर्च करण्यात आला असून सन 2020 ते 21 या आर्थिक वर्षात आर्थिक गळती झाली, त्यामुळेच महागाई भत्ता थकबाकी देणे व्यवहार्य मानली जात नाही असे नमूद करण्यात आले आहे. यामुळे सदर 18 महिने कालावधीतील महागाई भत्ता थकबाकी अदा केली जाणार नसल्याचे स्पष्ट केंद्रीय राज्यमंत्री पंकज चौधरी यांनी सदर अतारांकित प्रश्नांच्या अनुषंगाने स्पष्ट केले आहे. धन्यवाद.